हाय, हॅलो, नमस्कार सर्व माझ्या मैत्रिणींना. आणि चला, यूट्यूबच्या पॉलिसीनुसार तर रोज ब्लॉगिंग केलं पाहिजे, कारण की त्यांचं म्हणणंच असतं की रोज तुम्ही एकतरी ब्लॉग टाकला पाहिजे, एकतरी शॉर्ट टाकली पाहिजे, तरच तो चॅनल चालू राहतो. पण कसं असतं ना, आपले काही ना काही वेगवेगळे कामं चालू असतात, दरवेळेस शक्य नाही होत. आणि काही व करताना त्याच्यासोबत शूटिंग घेणं म्हणजे एका कामाला लागलेला वेळ तिथे तो डबल टिबल वेळ लागून जातो. तर चला, मी ठरवलं आज तर आपण करूच व्लो, खूप दिवसापासून व्लॉग नाही टाकला, आज वेळ काढून व्लॉग करूच. तर संध्याकाळी मी स्वयंपाक करत होते. संध्याकाळी स्वयंपाकाची टर्म ही माझी राहते. तर चला, आज स्वयंपाकात जेवणाचा बेत आहे वरण भात, खुरसणीची चटणी, पापड चटणी असं मी बनवणार आहे. तर वरणाला एका बाजूला फोडणी देऊन घेतली आणि आता पोळ्यांचं पीठ मळून ठेवलं. सकाळी मुलांची शाळा इतक्या लवकर असते ना की सकाळी पटकन उठून थंड पाण्यात हात घालून, सध्या थंडी खूप पडली, पाणी पण खूप थंड असतं, तर सकाळी धावपळ शक्य होत नाही. मग म्हटले उद्या मुलांना डब्याला मेथीचे पराठे द्यायचे, तर त्याच्याकरता मेथीच्या पराठ्यांसाठीचं पीठ पण मी आताच रेडी करून फ्रीजला लावून दिलं आहे. कारण की माझी छोटी खूप लवकर स्कूलला जाते, तिला सव्वा सहालाच खाली जावं लागतं सोडवायला, त्याच्यामुळे ते पीठ पण बनवून ठेवलं आहे. एका बाजूला मुगाच्या डाळीचं वरण लावलं आहे मी. ते वरण मी शक्यतो कुकरला लावत नाही, कारण की काय होतं, ते वरण कुकरला लावलं ना तर मुगाची डाळ खूप जास्त शिजून जाते आणि ते असं खूप घट्ट होतं, घरात आवडत नाही. त्याच्यामुळे मी ते कढईत डायरेक्ट फोडणी देऊन शिजायला टाकते. तर माझं वरण पण एका बाजूला बनलं आहे, वरण झालं, भात झाला, आता मी पोळ्या करून घेते पटापट. आणि पोळ्या बनवून झाल्या की मग थोडीशी पापड चटणी करते. सकाळीच ताईंनी ना खुरसणीची आणि सूर्यफुलाच्या बियांची चटणी केलेली आहे, ती चटणी पण खूप सुंदर झालेली आहे. तर चला हे बघा, आता मी पापड मिरची करते. आणि आता स्वयंपाक झाला की आम्ही सगळेजण सोबत जेवायला बसू. मग सोबत जेवायला सगळेजण बसले की मग टी व्ही वगैरे लावायला शक्यतो घरातले म्हणतात टी व्ही नाही लावायचा, जेवायला बसलो ना ते एकमेकांशी तेवढाच संवाद साधला जातो, गप्पा गोष्टी होतात. मग त्याच्यामुळे मग आम्ही शक्यतो टी व्ही लावायचं टाळतो, पण कधी कधी मुलांना काही तेवढाच वेळ असतो टी व्ही बघायला पण त्यांना, त्याच्यामुळे मग ते लावतात. तर चला, आता ही पापड चटणी केलेली आहे. आता ताईंनी आणि मी एका बाजूला जेवणाचे सगळे पदार्थ पटापट जे काही बनवले ते पटकन बाहेर न्यायचं काम सुरू केलं आहे. तर मग म्हटलं आता आपण सगळे जेवायला बसू. सोबत जेवायला बसला की थोड्याशा गप्पा टप्पा, दिवसभरात मुलांच्या शाळा कॉलेजमध्ये जे काही घडलं ते चालू राहतं. तर हे बघा, आता आम्ही सगळेजण जेवायला बसलोय सोबत आणि सगळ्यांच्या गप्पा पण चालू आहे. तर तुमच्या घरात पण तुम्ही सगळेजण सोबत जेवायला बसतात का आणि जेवताना वेगवेगळ्या विषयांवर गप्पा होतात का तुमच्या, हे पण आम्हाला कमेंट करून सांगा. आणि माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा. तर बाय.